MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मुलीचा मृत्यू एच I व्हीने झाल्याची अफवा. महाराष्ट्रातील धक्कादायक प्रकार. गावाने टाकले कुटुंबाला वाळीत. अजूनही समाजात अनिष्ट रूढी परंपरा आहे. चक्क एच I व्हीच्या अफवेने कुटुंबाला वाळीत टाकल्याची धक्कादायक घटना बीडच्या आष्टीत घडली आहे. ही अफवा पसरवण्यात आरोग्य विभाग आणि पोलिसांचा हात असल्याचा आरोप पीडित कुटुंबाने केला आहे. मुलीचा एच I व्हीने मृत्यू झाला होता अशी खोटी माहिती पोलीस आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितल्यामुळे कुटुंबाची समाजात बदनामी झाली. गावातील लोकांनी आम्हाला वाळीत टाकलं, कोणीही भेटत नाही, जवळ येत नाही अशी आपबीती पीडित कुटुंबाने सांगितली. या घटनेने बीडच्या आष्टी तालुक्यात खळबळ उडाली आहे. एच I व्हीच्या अफवेमुळे पीडित कुटुंबातील महिलेने दोन वेळा आत्महत्येचा प्रयत्न केला, तर कुटुंबासोबतचे व्यवहार लोकांनी थांबवले असल्याचं पीडित कुटुंबाचं म्हणणं आहे. कुटुंबाच्या तक्रारीवरून आष्टी रुग्णालयातील डॉक्टर ढाकणे आणि पोलीस कर्मचारी बीट अंमलदार काळे यांच्या विरोधात तक्रार दिली आहे. या संदर्भात पीडित कुटुंबाने एक ऑडिओ क्लिप दाखवली आहे. यात पोलीस कर्मचारी काळे हा तुमच्या मुलीला एच I V होता असं सांगत आहे. तिच्या अंत्यविधीवेळी जे व्यक्ती होते त्यांची तपासणी करून घ्या अशी भीतीही दाखवली जाते. मुलीच्या सासरच्या लोकांच्या सांगण्यावरून पोलीस आणि डॉक्टरांनी अशा पद्धतीने खोटं सांगितलं, त्यामुळे आम्हाला खूप त्रास होत आहे. गावाने वाळीत टाकले आहे. कोणीही जवळ येत नाही, बोलतही नाही. यांना एच I V आहे असं बोलत आहे. त्यामुळे माझी पत्नी दोन वेळा आत्महत्येसाठी गेली होती असं पीडित कुटुंबातील व्यक्तीने सांगितलं. आमची मुलगी मरण पावली, पण आमच्या जवळचे देखील भेटायला आले नाही. आता आजार आहे अशा अफवेने म्हटल्यावर घरातील मुलं देखील जवळ येत नाही. फक्त अफवेमुळे आमच्या वाट्याला हे दुःख आले. आम्हाला न्याय द्या अशी मागणी महिलेने केली आहे. आष्टीमधील या प्रकरणाची बीडमध्ये जोरदार चर्चा होत आहे. दरम्यान या प्रकरणात पीडित कुटुंबाने जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दिली असून पोलीस आणि आरोग्य विभागाने खोटा अहवाल दिल्याने आमच्या कुटुंबाची बदनामी झाली असून लोकांमध्ये सांगितल्याने लोक आम्हाला जवळ करत नाही. सासरच्या मंडळाच्या सांगण्यावरून हे केलं आहे असा आरोप त्यांनी केला आहे.